तुम्हाला माहिती आहे का, पूर्वीच्या काळी आषाढ महिना येताच अगदी घराघरांमध्ये गुळाचे गोड पदार्थ केले जायचे. आता हे सगळे आपले पारंपरिक पदार्थ विस्मरणात गेलेले आहेत. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सगळ्यांना इतकं सांगू इच्छिते, आपले हे सगळे पारंपरिक पदार्थ आपल्याला बनवून पाहिले पाहिजे आणि यांचं जतन केलं पाहिजे. आज आपण बघणार आहोत आषाढ विशेष आणि माझ्या आजीच्या पद्धतीत मऊ लुसलुशीत गुळाच्या दशमी बघणार आहोत. अशा दशमी तुम्ही एकदाच जर बनवून ठेवलं की अगदी पाच सहा दिवस तुम्ही खाऊ शकता. अगदी लहान बाळ असतील, आजी आजोबा असतील, ते सुद्धा अगदी मऊ असल्यामुळे आवडीने खातील. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर गुळाची मऊ लुसलुशीत दशमी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या मेजरिंग कप किंवा एखाद्या वाटी किंवा पेल्याच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. जर तुमचं प्रमाण अचूक असेल तर पदार्थ अजिबात तुमचा चुकणार नाही. आता पूर्वीच्या काळी अंदाजाने घेतलं जायचं, पण आपल्याला याचा अंदाज नसेल तर असं हे वाटी किंवा कपाच्या प्रमाणाने तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात अगदी बारीक चिरून घेतलेला आपण इथे गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाची पावडर घेतली तरी सुद्धा चालू शकेल. फक्त गूळ आपल्याला थोडासा इथे चॉकलेटी रंगावर घ्यायचा आहे, ते दशमीला रंग अगदी छान येतो. आता ज्या कपने एक कप गूळ घेतलेला आहे अगदी त्याच कपाने किंवा तुम्ही वाटीने वगैरे घेत असाल त्याच वाटीने इथे आपल्याला बरोबर दीड कप आपल्याला इथे साधं पाणी घ्यायचं आहे. एक कप गुळासाठी दीड कप साधं पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. इथे आपण गॅस मोठा ठेवलेला आहे आणि मोठ्या आचेवरच गूळ संपूर्ण पाण्यामध्ये विरघळेपर्यंत साधारणतः एक ते दीड मिनिटं आपण हे असं छान वर खाली करून घेतलेलं आहे. इथे संपूर्ण गूळ पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तर हे पाणी तुम्ही गाळून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. संपूर्ण पाण्यामध्ये विरघळलेलं आहे. आता इथे आपण काही बेसिक जिन्नस घालणार आहोत जी गुळाबरोबर अप्रतिम आणि मस्त चव येते. गूळ संपूर्ण पाण्यामध्ये विरघळला की यामध्ये एक चमचाभर आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे सुंठ पावडर घेतलेली आहे. गुळाबरोबर सुंठ पावडर एक नंबर लागते. तुमच्याकडे सुंठ पावडर घरामध्ये असेल किंवा तुम्ही रेडीमेड सुद्धा इथे वापरू शकता. अगदी चिमूट दोन चिमूट आपण इथे किसून जायफळ घालणार आहोत. गुळाबरोबर सुंठ पावडर आणि जायफळ अगदी मस्त फ्लेवर आणतं. रेडीमेड पावडर मिळते जायफळीची, ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. मोठ्या आचेवर फक्त काही सेकंद आपण याला थोडंसं वर खाली करून घेतलंय. आता ज्या कपने गूळ पाणी घेतलेलं होतं ना, अगदी त्याच कपने एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सारख्याच कपने अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दशम्या बनवताना गव्हाच्या पिठात निम्मं आपण इथे ज्वारीचं पीठ घातलं की तुमच्या दशम्या मस्त खुसखुशीत आणि छान चवीच्या तयार होतात. ज्वारीच्या पिठाऐवजी बेसन पीठ, चणा डाळीचं पीठ अर्धा कप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता अजिबात वेळ न घालवता गॅस अगदी मंद केलेला आहे आणि फटाफट आपल्याला हे असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. गरम असताना हे छान एकजीव करून घेतलं की याला गुठळ्या होत नाही, मस्त छान एकजीव होतं. तर साधारणतः मिनिटभरातच असं छान एकजीव झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे घेतलेली सगळी जिन्नस वाटी किंवा कपाच्या प्रमाणाने मोजून घेतलं की असं हे तुमचं छान पीठ तयार होणार आहे. असा छान गोळा झाला की परफेक्ट तुमची जिन्नस तुम्ही मोजून घेतलेली आहे असं समजावं. पिठाचा असा छान गोळा झाला की गॅस बंद करायचा आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी असंच झाकून ठेवणार आहोत. म्हणजे आतल्या आत हे सगळं छान वाफवलं जातं आणि पीठ लाटताना अजिबात फाटण्याची भीती राहत नाही. दोन ते तीन मिनिटं झालेली आहे. हाताने पीठ दाबून बघितलं किंवा माझी आजीसुद्धा या पद्धतीने दाबून गोळी करून बघायची. अशी गोळी छान झाली की पीठ तुमचं परफेक्ट तयार झालेलं आहे असं समजावं. दुसरीकडे परातीला किंवा एखाद्या ताटाला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला हे पीठ काढायचं आहे, जेणेकरून ताटाला पीठ चिटकून बसू नये. पीठ ताटामध्ये काढलं की गरम असतानाच हे मळण्याची पद्धत आहे किंवा मळलं जातं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होऊ नये. आता हाताला चटका लागण्याची जर भीती असेल तर घरातला ग्लास, तांब्या किंवा पावभाजी मॅशर घेऊ शकता आणि असं हे छान तुम्ही मळून मळून घेऊ शकता. म्हणजे गरम असताना मळलं सुद्धा जातं, यामध्ये गुठळ्या सुद्धा राहत नाही आणि तुमचं हे पीठ गरम असल्यामुळे असं पटापट तुम्हाला हे छान एकजीव मळून घेता येतं. पंख्याखालीच आपण ग्लासने असं हे पीठ साधारणतः एक दीड मिनिटं छान मळून घेतलंय. पीठ थोडंसं कोमट सुद्धा झालेलं आहे आणि ग्लासने केल्यामुळे यातल्या सगळ्या गुठळ्या नष्ट झालेल्या आहेत आणि पीठ मस्त मऊसूत झालंय. आता पीठ थोडंसं कोमट झालं की हाताने मळून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. बघितलं पीठ मस्त वाफवून घेतल्यामुळे हे पीठ एकसारखं होतं, गुळगुळीत होतं आणि तुमच्या दशम्या लाटताना अजिबात कडक होत नाही किंवा पीठ फाटत नाही. या पद्धतीने मस्त मळून मळून घेणार आहोत. हाताला जर पीठ लागत असेल किंवा चिटकून बसत असेल तर थोडंसं हाताला तुपाचा हात लावून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे एकसारखं गुळगुळीत तुम्हाला हे पीठ छान मळून घेता येतं. आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही पीठ वाफवण्यासाठी पाणी वापरताना त्याच पाण्यामध्ये तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे, वेगळं तुम्हाला एक्स्ट्रा पाणी यामध्ये घालायचं नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. तर साधारणतः दोन ते अडीच मिनिटं पीठ मस्त मऊसूत आपण मळून घेतलंय. आता हे पीठ भिजवण्याची वगैरे गरज लागत नाही, लगेचच आपण याच्या दशम्या केल्या तरी सुद्धा चालू शकेल. दशम्या बनवण्यासाठी छोटे छोटे किंवा मध्यम आकाराचे असे सात ते आठ गोळे आपले तयार होतात. तुम्हाला लहान मोठे मध्यम आकाराचे जसे हवे असेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. सुरुवातीला छोटीशी आपण इथे पुरी करून घेतलेली आहे. एक पाव चमचा आपण यामध्ये साजूक तूप लावणार आहोत आणि थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरणार आहोत. घडीची पोळी कशी आपण करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही अशी करून घ्यायची आहे. असं केलं की तुमची पोळी मस्त मऊसूत, भरपूर पदरची आणि छान लुसलुशीत तयार होते. त्रिकोणी असताना तुम्हाला जर असं वाटत असेल आपल्याला गोल छान लाटून घेता येणार नाही तर असं हे गोल असं करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल.
आवश्यकतेनुसार थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरणार आहोत आणि चपातीपेक्षा थोडं जाड लाटून घेणार आहोत. जर तुम्हाला मस्त मऊ लुसलुशीत हवं असेल तर थोडं जाड लाटणं गरजेचं आहे आणि जर तुम्हाला अगदी खुसखुशीत थोडंसं कुरकुरीत हवं असेल तर अगदी पातळ लाटून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण चपातीपेक्षा थोडं जाड लाटून घेतलेलं आहे. आता फायनली आपण याला मस्त भाजून घेणार आहोत. त्यासाठी तवा गरम केलेला आहे आणि गरम तव्यावर आपण याला भाजून घेणार आहोत. सुरुवातीला मोठ्या आचेवर बाजू थोडीशी सुकेपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. आता याची बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने आवश्यकतेनुसार साजूक तूप किंवा तेल लावू शकता. असंच भाजून खाल्लं तरी सुद्धा चालू शकेल. आपण इथे साधारणतः पाव अर्धा चमचा साजूक तूप लावून घेतलेलं आहे.
यामध्ये आपण
गूळ वापरल्यामुळे पटकन रंग बदलतो किंवा काळपट होतो. शिवाय गव्हाचं पीठ वापरल्यामुळे रंग थोडासा याला काळपट येतो, म्हणून दोन्ही बाजूने वर खाली करत मध्यम आणि मोठ्या आचेवर आवश्यकतेनुसार दोन्ही बाजूने तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे पद्धतीने.
जी आपण नॉर्मली चपाती भाजतो ना अगदी त्याच
आता हे आपण मऊ लुसलुशीत बनवणार आहोत म्हणून कमी वेळ आपण हे करून घेणार आहोत. आता हीच दशमी तुम्हाला जास्त वेळ जर करून घ्यायची असेल तर अगदी मंद आचेवर एक दहा ते बारा मिनिटं तुम्हाला कुरकुरीत होईपर्यंत करून घेणं गरजेचं आहे. इथे आपली दशमी मस्त दोन्ही बाजूने छान भाजून झालेली आहे आणि अशी ही दशमी खाण्यासाठी तयार आहे. अगदी खुसखुशीत मस्त छान चवीची मऊ लुसलुशीत तुमची ही गुळाची दशमी तयार झालेली आहे आणि एका सेपरेट ताटावर आपण ही काढून घेणार आहोत. तुम्हाला जर घडीची करायची नसेल तशी साधी केली तरी सुद्धा चालू शकेल. गव्हाचं पीठ न लावता सुद्धा आपण हे करू शकतो आणि अगदी सहज हे लाटलं जातंय. तुम्ही इथे बघू शकता. जी पद्धत आवडेल त्या पद्धतीत तुम्ही हे करू शकता आणि अगदी सारख्याच पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. उरलेला सगळे अगदी सारख्याच पद्धतीने आपण करू शकतो. आता याच पिठाच्या तुम्ही मस्त खुसखुशीत गोड पुऱ्या सुद्धा तयार करू शकता, ते सुद्धा छान लागतं. पुऱ्या करा किंवा अशा या दशम्या करा, एकदाच बनवल्या की अगदी पाच सहा दिवस स्टोअर करून खाऊ शकता. मुलांच्या डब्याला आयत्या वेळेस द्यायचं झालं किंवा चहाबरोबर किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी अगदी मस्त आहे. गरमागरम मऊ लुसलुशीत दशम्यांबरोबर असं हे थोडीशी साजूक तुपाची धार म्हणजे खायला अगदी मजा येते. तर अशा या पारंपरिक आणि विस्मरणात गेलेला आपला हा पारंपरिक पदार्थ नक्की करून पहा. असं हे एकदाच बनवा आणि पाच सहा दिवस तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. प्रवासाला नेऊ शकता किंवा मुलांच्या डब्यासाठी देण्यासाठी अगदी बेस्ट आहे. एकदम मऊ आणि लुसलुशीत मस्त तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आणि पाच सहा दिवस टिकणाऱ्या अशा मस्त पारंपरिक आपल्या गुळाच्या दशम्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.